तर नाशकात मॉकड्रिलची तयारी करण्यात आली आहे. मॉकड्रिल म्हणजे नेमकं काय? निवृत्त लेफ्टनंट कर्नल विलास सोनवणे यांनी देखील विश्लेषण केलंय. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर उद्या संपूर्ण देशभरात मॉकड्रिल घेतलं जाणार आहे आणि याच हे मॉकड्रिल म्हणजे नेमकं काय असतं याचं विश्लेषण त्यांच्याकडून करण्यात आलंय.
संपूर्ण देशासह महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्या मॉकड्रिल काही जिल्ह्यांमध्ये पार पडणार आहेत. नेमकं या सगळ्या परिस्थितीमध्ये मॉकड्रिल घेण्याचा निर्णय का घेण्यात आलेला आहे, या सगळ्या संदर्भात माहिती घेऊयात. माझ्यासोबत निवृत्त कर्नल अधिकारी आहेत. सर, मॉकड्रिल म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात घेण्यात जे येणार आहे, उद्या संपूर्ण देशामध्ये असणार आहे, नेमकं याचं कारण काय वाटतंय?
याच्या याच्या मागे मुख्य कारण असं आहे की हवाई हल्ला किंवा मिसाईल हल्ला जर आपल्यावर झाला तर त्यामध्ये आपण काय काय प्रिकॉशन घेतले गेले पाहिजे, त्याचं प्रशिक्षण देण्याचं काम ह्या मॉक ड्रिल माध्यमातून केलं जाईल आणि सर्वसामान्य जनतेला आणि ह्या एअर स्ट्राईकपासून किंवा मिसाईल याच्यापासून कमीत कमी जीवित हानी किंवा मटेरियल जे हानी आहे, प्रॉपर्टीची जी हानी ती टाळता कशी येईल त्याचं प्रशिक्षण या मॉक ड्रिलमधून दिलं जाईल अशी मला शक्यता आहे.
तर आपण गेल्या अनेक वर्ष लष्करामध्ये अर्थात काम केलं आहात, कर्नल पदावरती आपण काम केलं. मॉकड्रिलचं संकेत नेमकं काय सांगतो, म्हणजे अनेक लोकांच्या नागरिकांच्या मनात कुतूहल आहे.
याच्या मागचे संकेत एकदम स्पष्ट आहे. त्या स्वतःला आपण एअर स्ट्राईकपासून जर शत्रू देश आहे त्यांच्याकडून जर काही एअर स्ट्राईक झाला किंवा मिसाईल हल्ला झाला तर त्यापासून आपल्याला कसे वाचवायचं आहे, तर याचं जे प्रशिक्षण सरकारला देण्याची आता गरज वाटत आहे, त्यामुळे अशी त्यांनी अनाउन्समेंट केली आहे.
एकूणच अशा पद्धतीची सगळी परिस्थिती आहे. उद्या संपूर्ण देशामध्ये मॉकड्रिल घेण्यात येणार आहे, त्यामुळे उद्या हे मॉकड्रिल कशा पद्धतीने पार पडतो हे बघणं आता महत्त्वाचं असेल. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.